नमस्कार, news 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. जागतिक महिला दिनानिमित्त श्रीगोंदा येथे आयोजित करण्यात आलेल्या कर्तृत्ववान महिलांचा यावेळी सन्मान सोहळा आणि सांस्कृतिक महोत्सव 2024 मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या सोहळ्यात खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या हस्ते श्रीगोंदा तालुक्यातील कर्तृत्ववान महिलांचा सन्मान करण्यात आला. यामध्ये विविध क्षेत्रात बहुमूल्य कार्य करणाऱ्या महिलांचा सन्मान करून त्यांना एक प्रकारे समाजात पुढे जाण्यासाठी प्रोत्साहित करण्यात आलं. या कर्तृत्ववान महिलांच्या कार्याचा गौरव करत त्यांच्याकडून प्रेरणा घेण्याचा संदेश उपस्थित महिलांना खासदार विखेंनी दिला. दरम्यान या सर्व महिलांचे सुजय विखे पाटील यांनी अभिनंदन करून पुढील व्यावसायिक वाटचालीस हार्दिक शुभेच्छा दिल्या व त्यांच्या माध्यमातून व्यवसाय वृद्धी होऊन महिलांसाठी रोजगार निर्मिती देखील व्हावी ही सदिच्छा व्यक्त केली. सदरील कार्यक्रमास तालुक्यातील महिलांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवून हा सोहळा ऐतिहासिक बनवला. प्रचंड मोठ्या संख्येने उपस्थित राहून आयोजित विविध कार्यक्रमांचा महिलांना यावेळी मनसोक्तपणे आनंद घेतला. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.